कृषी समृध्दीची गुरुकिल्ली.
हिरवीगार भाजी आपल्या डोळ्यांना नेहमीच सुखद गारवा देते, पण ही भाजी पिकवण्यासाठी शेतकरी अमाप कष्ट करत असतात, तेव्हा ती आपल्यापर्यंत पोहोचू शकते. पालघर जिल्ह्यातल्या रुपेश पाटील यांनी आपल्या शेतात असाच हिरवागार मळा फुलवला आहे. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने शेती करणाऱ्या रुपेश पाटील यांनी आता आधुनिक पद्धतीने ड्रीपच्या सहाय्याने आपल्या शेतात वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेऊन हा सुंदर मळा फुलवला आहे. कोणतंही पीक घेताना लागवडी दरम्यान नांगरट, चर पाडणे वगैरे गोष्टींचा अवलंब करावा लागतो. तसंच वेगवेगळ्या वेळी विविध खतांचा वापरही करावा लागतो.
आजपर्यंत एवढी वर्ष झाली पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो. साधारण 2007-8पासून मी शेतीमध्ये सक्रिय आहे, तेव्हापासून मी शेती करतो. यावर्षी मी पारंपरिक सोडून ड्रीपच्या सहाय्याने लागवड केलेली आहे. माझी टोटल 7.5 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये मी घोसाळी म्हणजेच गलका, भेंडी, चवळी, त्याच्यानंतर कारली आहे, काकडी आहे, कांदा लागवड आहे, बांधावर तूर आहे, वाल आहे, SRT पद्धतीने चणा लागवड आहे, तीळ लागवड आहे, अशी सगळ्याच प्रकारची लागवड असते. त्याचप्रमाणे ही लागवड करत असताना प्रथम कापणी झाल्यानंतर आम्ही जमिनीला वापसा आल्यानंतर जमीन उभ्या आणि आडवी अशी खोलगट अशी नांगरट करून त्यानंतर अशा चऱ्या बनवल्या जातात. आता गलक्याला साधारण आम्ही 6 फुटावर चरी मारलेली आहे. त्या चऱ्या मारल्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत, त्याच्यानंतर शेणखताबरोबरच 5-10-5 टेरामिल, निमपेंड अशी टाकून आणि त्याच्यावर थोडं सुफला असं करून आणि ड्रीपची लागवड असल्याने 1.25 फुटावर बियाची टोकन केलेली आहे.
शेतीमधला महत्त्वाचा भाग हा माती परीक्षणाचा. त्यानुसारच पुढे पिकाची लागवड किंवा अन्य गोष्टी निश्चित होतात. रुपेश पाटील यांनीही माती परीक्षण, मग त्यानुसार खत व्यवस्थापन वगैरे गोष्टी केल्या आणि त्यानंतर त्यांचं शेत बहरून आलं.
उत्पादनानुसार माल काढला गेला की तो विक्रीला कुठे कसा जातो याविषयी रुपेश पाटील म्हणाले,
माती परीक्षण करून जागेचा पोत कसा आहे त्यानुसार आम्ही खतांचं व्यवस्थापन करत असतो. त्याचप्रकारे पाणी व्यवस्थापनही केलं जाते. म्हणजे साधारण किती 4 दिवसातून पाणी द्यायला पाहिजे, 6 दिवसातून, जसजसा वापसा येईल तसं पाणी दिलं जाते. जसं खत द्यायचं असेल तशी माणसं मजूर लावून आणि हे काम केलं जातं. माल काढण्यासाठी घरचीच माणसं असतात, त्याच्याबरोबर जर कमी जास्त हे असेल, प्रोडक्शन असेल, त्याप्रमाणे बाहेरची माणसं घेऊन तो माल काढला जातो. माल पॅकिंगसाठी आता यावर्षी कोरोनामुळे प्लॅस्टिकच्या 20 किलो बॅगमध्ये भरती केली जाते. त्यानंतर त्या बॅग आता ह्यावर्षी व्यापारी लोकांच्या गाड्या डायरेक्ट गावातच येतात आणि इथून तो माल भरून मुंबई बोरिवली मार्केटला जातो.
यावर्षी एकूण किती आणि कोणती पिकं घेतली हे स्पष्ट करत असतानाच जमा खर्चाचा ताळेबंदही रुपेश पाटील यांनी स्पष्ट केला.
यावर्षी साधारणपणे अर्धा एकरमध्ये माझी गलका लागवड आहे, एक 10 गुंठ्यामध्ये भेंडी लागवड आहे, 10 गुंठ्यामध्ये चवळी लागवड आहे. याच्यामध्ये एकंदरीत खर्च बघितला तर बियाणं, खतं, औषधं, मजुरी असा एकंदरीत 50,000च्या वर खर्च आहे आणि त्याच्यातून वर्ष अखेरपर्यंत 1.5 लाखाचं हे होऊ शकते, उत्पादन येऊ शकते.
कोणतंही पीक घेताना किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव वगैरे अडचणींचा सामना करावा लागतो. अशावेळी त्याचं नियंत्रण कसं करतात आणि त्यामुळे उत्पादनात कसा फायदा होतो याविषयी रुपेश पाटील म्हणाले,
यावर्षी साधारणपणे गलका किंवा काकडी जर बघितली तर त्याच्यावर कीड रोगाचा प्रादुर्भाव किंवा मावा हे जसे रोग येतात तर त्याच्यावर कीड रोगासाठी साधारणपणे आम्ही टाकुमी किंवा डुपॉन्ट कोराजन ही औषधं चांगली आहेत. ही जर औषधं मारली तर एक दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला लगेच रिझल्ट मिळून जातो.
आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा खूप फायदा झाला आहे, त्याबद्दल ते समाधान व्यक्त करताना दिसतात.
पूर्वी आम्ही पारंपरिक शेती पद्धती करायचो. माझ्या वडिलांपासून साधारणतः या वाडीच्या धंद्यामध्ये 25-30 वर्ष झाली आम्ही या धंद्यामध्ये आहेत. पूर्वी आम्ही लागवड करताना असं पाटाने पाणी द्यायचो. पाटाने पाणी देत असताना काय व्हायचं की गवत जास्त व्हायचं आणि गवत जास्त झाल्याने मग मजुरी, गवत उपडण्यासाठी मजुरी, लेबर हा प्रॉब्लेम फार व्हायचा. त्याच्यामुळे खर्च वाढायचा आणि उत्पादन घटायचं. परंतु यावर्षी आम्ही ड्रीपने लागवड केल्यामुळे गवत फार कमी दिसते किंवा थोड्या थोड्या प्रमाणात आहे, एवढं काही फार गवत दिसत नाही. तर हा एक ड्रीपचा फायदा होतो. ड्रीपने आपण जी आपल्याला खतं लागतात ती खतं डायरेक्ट आपण ड्रीपने देऊ शकतो.
स्वतःला आलेल्या अनुभवांमुळे रुपेश पाटील यांचं इतर शेतकऱ्यांनाही हेच सांगणं आहे की आधुनिक पद्धतीने शेती करा आणि उत्पादनात वाढ करा.
नवीन शेतकऱ्यांसाठी सांगायचं झालं तर पारंपरिक पद्धतीने सोडून आपण नवीन ड्रीपवर लागवड करावी आणि जुनी टेक्नॉलॉजी सोडून आपण नवीन टेक्नॉलॉजीचा अवलंब करावा. आणि ही वाडी लावत असताना मध्ये येणाऱ्या काही अडचणी, रोगांचे प्रादुर्भाव हे करत असताना आमचे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक जगताप साहेब आणि जगदीश पाटील साहेब यांचं आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन होते. वेळोवेळी येऊन ते आपल्याला इथे मदत करत असतात किंवा सगळे काय टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे, कुठली औषधं वापरायला पाहिजे, कुठली चांगली बियाणी वापरायला पाहिजेत, ह्याचं त्यांच्याकडून आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन होते.
रुपेश पाटील यांची यशस्वी वाटचाल इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायीच आहे, यात शंकाच नाही.
कृषी समृध्दीची गुरुकिल्ली.
निर्मळ पाण्याचा पाठ दाखवी राष्ट्रविकासाची वाट. टाळण्या भूजलाचा ऱ्हास, घ्या कृत्रिम पुनर्भरणाची साथ. ग्रामोद्धारा वाचून राष्ट्रोद्धार होणं अशक्य आहे.